एकदा जर तुम्ही हा मसाले भात करून खाल्ला तर तुम्ही पुन्हा पुन्हा हा मसाले भात नक्कीच करून खाणार. एक कांदा घ्यायचा, त्याच्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं आणि हो, तेल घेतल्यानंतर तेलामध्ये एक चम्मच जिरा पावडर घालायची. आता हो, जर तुम्हाला अख्खं जिरं घालायचं असेल तर तेही घालू शकता, पण मला जिरा पावडर आवडते आणि घरातल्यांना पण, त्याच्यामुळे मी जिरा पावडर घातली. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा किंवा एक अख्खा कांदा घालून कढीपत्तासुद्धा घालू शकता आणि ते तुम्ही चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि हो, कांदा जोपर्यंत तुम्ही चांगला भाजत नाही ना तोपर्यंत त्याला हवी आहे तशी टेस्ट तुम्हाला मिळणार नाही. आणि जर तुम्ही कांदा कच्चा ठेवला तर त्याची टेस्टही वेगळीच येते. सो त्याच्यामुळे कांदा हा चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद घालायची आणि हळद घातल्यानंतरही कांदा एकदम छान असा भाजून घ्यायचा. आणि हो, आणि अजून जर तुम्हाला असेच व्हिडिओ जर खायचे बघायचे असतील तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचा चटणी घालायची आणि चटणी घातल्यानंतर सुद्धा कांदा छान असा भाजून घ्यायचा. आणि हो, आपला लास्ट पार्ट म्हणजे तुम्ही जो राईस केलेला असतो तो राईस याच्यामध्ये घालायचा आणि हा राईस चांगला असा मिक्स करून घ्यायचा. हा जर मसाले भात तुम्ही जर एकदा खाल्ला तर तुम्ही नंतर एकदा नक्कीच करून खाणार. याला फोडणीचा भात देखील म्हणतात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. Thank you.